सुरेश धस नावाचा तुमच्या पक्षाचा आमदार प्रभू रामचंद्राच्या नावाचा उतारा सुद्धा हडप करतो आणि त्याच सुरेश धसांना मला प्रश्न विचारायचा आहे आष्टी मधला आदिवासी समाजामधला भिल्ल समाजातला संजय उर्फ बिट्ट्या गायकवाड नावाचा तरुण अंजलीताई दमनिया आम्हाला त्या संजय उर्फ बिट्ट्या गायकवाडच्या आरोपीचा शोध तुम्ही लावून द्या कुठे गेला बिट्ट्या गायकवाड कुठे गेला तो आदिवासीचा पोरगा गरीबाच्या पोरानं भटक्या विमुक्ताच्या पोराची हत्या झाल्यानंतर त्याच्या विरुद्ध मोर्चे निघत नाहीत खैरलांची प्रकरण घडला नगरमध्ये एका बंगी समाजाच्या पोराला वैरण कटिंगच्या मशीनमध्ये घालून त्याची हत्या केली गेली अरे गोरगरीबाची पोरं गुस्तोड मजुराची पोरं काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची पोरं अभ्यास करून एम पी एस सी यू ची परीक्षा रात्रंदिवस अभ्यास करून देतात पोटाला चिमटा घेऊन ते अधिकारी झाले पोलीस अधिकारी असतील महसूल अधिकारी असतील प्रशासनामधली माणसं असतील तुम्ही त्या अधिकाऱ्यांची जात करता आणि तो आस्ती पाठवत्याचा आमदार म्हणतो तुम्हाला खर तर त्याच्यावर टीका करायला मी आलो नाही पण त्या माणसानं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच राजकारण सुरू केलं या माणसानं या माणसाची भाषा निवडणूक होईपर्यंत एक भाषा होती आणि निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर या माणसाची भाषा वेगळी होती अरे गुलाल पडला अंगावर अरे विजय झालेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावर टीका करतो पराभूत झालेल्या माणसाची भावना समजू शकतो ना पण निवडून आलेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावरती टीका करायला सुरुवात झाली धनंजय मुंडे निवडून नाही आली पाहिजेत यासाठी प्लॅन केला गेला बरोबर आहे का निवडून आला तर ला ला। मंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला आणि मंत्री झाल्यावर पालकमंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला त्यावेळी काय स्वर्गीय संतोष भाई देशमुखची काय हत्या झाली होती का गेल्या वर्ष दीड वर्ष भराबाधे सुरेशांना धास म्हणतो गँग्स ऑफ बीड गँग्स ऑफ वासेपूर फिल्मी डायलॉग पाहिजे त्या सुरेशांना धसाला माझा एक विचार नाही एक प्रश्न विचारतो मी या सुरेश धसांना अरे सुरेश धस तुम्ही आमदार झाला राह तुम्ही ज्यावेळी अंतर्बनी सराटीमध्ये गोळीबार झाला माझ्या पोलीस भगिनीवरती विनयभंग झाला त्यांच्या बाबतीमध्ये बीड शहरामध्ये ओबीसीची घरं जाड जिल्ह्यातला गॅंग ऑफ बीड या सुरेश घसाला दिसले नव्हते का त्यावेळी किती पिस्तूली सरकारनं दिल्या याची माहिती सुरेश धसांना नव्हती का सुरेश धस नावाचा माणूस स्वतःच्या राजकारणासाठी स्वर्गीय संतोष भाई देशमुखांच्या हत्येच राजकारण करतोय मला जबाबदारीने तुमच्या समोर सांगायचंय संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सांगितलेलं होतं ही हत्या जातीच्या भांडणातून झाली नाही तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले जात आहेत मग आरोपींचे मग प्रत्येक घटना घडली आज पुण्यामध्ये घटना घडली मग त्या आरोपीची जात शोधायची आणि त्या जातीच्या विरोधात मोर्चा काढायचा का या महाराष्ट्रामध्ये तुम्ही या गावगाड्यामधल्या ओबीसी भट्ट्यामुक्त जाती जमातीच्या लोकांना नेहमी दहशतीत ठेवण्याचं काम केलंय तो सोळंकी नावाचा आमदार तुझं घर जाळलं जात होत त्यावेळी आवाज उठवणारे छगनरावजी भुषबळ होते घर जात त्याचा प्रतिकार केलेला बीड जिल्ह्या मधला ओबीसी धावणारा दुर्दैवाने या हत्येला जातीचा रंग दिला जातोय अरे हत्येला कधी आरोपीला कधी जात पात धर्म असत नाही कुठलाही माणूस कधी गुन्ह्याचं समर्थन करत नसतो इथं न्याय व्यवस्था आहे इथं पोलीस प्रशासन आहे इथं सी आय डी आहे आणि मला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक प्रश्न विचारायचा या महाराष्ट्रातल्या ओबीसी आमच्या अठरा पगड जातीच्या लोकांनी भटक्या विमुक्त जाती लो जमातीच्या लोकांनी आम्ही तुमच्याकडे बघून माहितीला मतदान दिलंय तुम्हाला सत्तेमध्ये बसवलंय पण तुमच्याच पक्षाचा आमदार धनंजय मुंडे साहेबांच्या आडून या ग्रह विभागावर प्रश्न उपस्थित करतोय आणि त्या ग्रह विभागाचे प्रमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत खर तर या ज्या हत्या घडलेल्या आहेत त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगरमध्ये गिरी गोसावी समाजाच्या आठ नऊ वर्षाच्या दोन चिमुरड्या मुलींची हत्या झाली एका भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या छोट्या मुलींची अतिशय निर्दय पद्धतीने हत्या झाली त्याचबरोबर आज पुणे शहरामध्ये आय टी इंजिनियर एक इंजिनियर असलेल्या मुलीची कोयत्यानं हत्या झाली आज पुण्यामध्ये या ज्या घटना महाराष्ट्रामध्ये घडतायत या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करून आज या श्रद्धांजली सभेमध्ये स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या काही या हत्या झालेल्या आहेत या महाराष्ट्राची महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेची महाराष्ट्राची मान शर्मेने खाली घालणाऱ्या घटना आहे याचं समर्थन कुणीही करणार नाही पण गेल्या अनेक दिवसामध्ये या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांची जात शोधून गुन्हेगाराचा समाज शोधून त्या समाजाला गुन्हेगारीच्या कटगऱ्यामध्ये उभं करण्याचा प्रयत्न या बीड जिल्ह्यामधल्या पुढाऱ्यांकडून होतोय त्यांच्या या वृत्तीचा निषेध करण्यासाठी आजची ही निदर्शन ओबीसी बांधवांच्या वतीनं होत आहेत आता माझ्यासमोर माता भगिनी खूप मोठ्या प्रमाणात इथं जमा आहेत तरुण वर्ग इथं जमा आहे आम्ही गुन्ह्याचं कधीही कुठंही समर्थन केलेलं नाही आमच्या नेतृत्वानं कुठेही समर्थन केलेलं नाही खऱ्या अर्थानं अशी वेळ कुणावरही येऊ नये शत्रूतल्या शत्रूवर सुद्धा अशी वेळ येऊ नये अशी मानणारी आम्ही सगळी माणसं आहोत परंतु काही नेते निवडून आले आणि एक नेता आरक्षणाच्या आंदोलनातनं अपघातानं नेता झाला आणि त्याचा जो त्यांना ही जी भाषा होती त्याची भाषा अन्नानं घेतली आणि त्यांच्या संघर्षामधून तो काल परवा म्हणाला की मी घरात घुसून मारेन खऱ्या अर्थानं हे जे वक्तव्य केलं हे वक्तव्य या महाराष्ट्रामधल्या बीड जिल्ह्यामधल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधल्या जालना जिल्ह्यामधल्या परभणी जिल्ह्यामधल्या धाराशिव जिल्ह्यामधल्या लातूर जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये दहशत निर्माण करणारं वक्तव्य होत आम्ही गेली दहा पंधरा दिवस सहन करत होतो एका समाजाला टार्गेट करून सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या घटना घडत होत्या एखाद्या कार्यालयामध्ये गेलं आठ जात काढली जाते एखाद्या शाळा महाविद्यालयामध्ये गेलं आठ जात काढली जाते एक अंजली दमान या नावाची एक सोशल वर्कर मध्ये आली मध्ये आणि त्या काय म्हणाल्या की बीड जिल्ह्यामध्ये वंजारी जातीचेच अधिकारी आहेत त्या ताईंना सांगणं आहे अरे गोर गरीबाची पोरं उसतोड मजुराची पोर काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची पोरं अभ्यास करून एमपीएससी ची परीक्षा रात्रंदिवस अभ्यास करून देतात पोटाला चिमटा घेऊन ते अधिकारी झाले पोलीस अधिकारी असतील महसूल अधिकारी असतील प्रशासनामधली माणसं असतील तुम्ही त्या अधिकाऱ्यांची जात करता आणि तो आष्टी पाटोद्याचा आमदार म्हणतो तुम्हाला खर तर त्याच्यावर टीका करायला मी इथं आलो नाही पण त्या माणसानं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच राजकारण सुरू केलं या माणसानं या माणसाची भाषा निवडणूक होईपर्यंत एक भाषा होती आणि निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर या माणसाची भाषा वेगळी होती अरे गुलाल पडला अंगावर अरे विजय झालेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावर टीका करतो पराभूत झालेल्या माणसाची भावना समजू शकतो ना पण निवडून आलेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावरती टीका करायला सुरुवात झाली धनंजय मुंडे निवडून नाही आली पाहिजेत यासाठी प्लॅन केला गेला बरोबर आहे का निवडून आला तर मंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला आणि मंत्री झाल्यावर पालकमंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला त्यावेळी काय स्वर्गीय संतोष भाई देशमुखची काय हत्या झाली होती का गेल्या वर्ष दीड वर्ष सुरेश सुरेशांना धास म्हणतो गँग्स ऑफ बीड गँग्स ऑफ वासेपूर फिल्मी डायलॉग वाची त्या सुरेशांना धसाला माझा एक विचार नाही एक प्रश्न विचारतो मी या सुरेश धसाना अरे सुरेश धस तुम्ही आमदार झाला राह तुम्ही ज्यावेळी अंतर्वली सराटीमध्ये गोळीबार झाला माझ्या पोलीस भगिनीवरती विनयभंग झाला त्यांच्या बाबतीमध्ये बीड शहरामध्ये ओबीसीची घरं जाळण्यात आली त्यावेळी बीड जिल्ह्यातला गॅंग ऑफ बीड या सुरेश धसाला दिसले नव्हते का त्यावेळी बीड जिल्ह्यामध्ये किती पिस्तुली सरकारनं दिल्या याची माहिती सुरेश धसांना नव्हती का सुरेश धस नावाचा माणूस स्वतःच्या राजकारणासाठी स्वर्गीय संतोषबाई भाई देशमुखांच्या हत्येचं राजकारण करतोय मला जबाबदारीने तुमच्या समोर सांगायचंय संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सांगितलेलं होतं ही हत्या जातीच्या भांडातून झाली नाही तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले जात आहेत मग आरोपींचे मग प्रत्येक घटना घडली आज पुण्यामध्ये घटना घडली मग त्या आरोपीची जात शोधायची आणि त्या जातीच्या विरोधात मोर्चा काढायचा का या महाराष्ट्रामध्ये तुम्ही या गावगाड्यामधल्या ओबीसी भटक्यावी जाती जमातीच्या लोकांना नेहमी दहशत ठेवण्याचं काम केलंय तो सोळंकी नावाचा आमदार तुझं घर जाळलं जात होत त्यावेळी आवाज उठवणारे छगनरावजी भुजबळ होते ज्या क्षीरसागराचं घर जाळलं जात होतं त्याचा प्रतिकार करायला बीड जिल्ह्यामधला मधला ओबीसी धावून दुर्दैवाने या हत्येला जातीचा रंग दिला जातोय अरे हत्येला कधी आरोपीला कधी जात असत नाही कुठलाही माणूस कधी गुन्ह्याचं समर्थन करत नसतो इथं न्याय व्यवस्था आहे इथं पोलीस प्रशासन आहे इथं सी आय डी आहे आणि मला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक प्रश्न आहे चा या महाराष्ट्रातल्या ओबीसीनी आमच्या अठरा पगड जातीच्या लोकांनी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांनी आम्ही तुमच्याकडे बघून महायुतीला मतदान दिलंय तुम्हाला सत्तेमध्ये बसवलंय पण तुमच्याच पक्षाचा आमदार धनंजय मुंडे साहेबांच्या आडून या ग्रह विभागावर प्रश्न उपस्थित करतोय आणि त्या ग्रह विभागाचे प्रमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत